नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मोफत घोषणांचा सपाटा, वित्तीय भार पेलणार कसा? राज्यावर आताच आहे 7.5 लाख कोटीचं कर्ज. लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील अन्य विकास कामांसाठी निधी मिळत नसल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून सातत्याने होत असताना उद्याच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने सर्वच मोठ्या पक्षांनी मोफत घोषणा सपाटा लावला आहे. निवडणुकीनंतर या घोषणांची अंमलबजावणी करायची तर राज्यातील आर्थिक भार वाढणार. 2 दिवसात पडलेला मोफत घोषणांचे सर्वपक्षीय पाऊस. पहिला दरमहा 3000 रुपये देणार, महिलांना मोफत प्रवास, शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत कर्ज माफ, बेरोजगारांना दरमहा 4000 रुपये, अंगणवाडी आणि आशा सेविका रुपये 15,000 सुरक्षा कवच. महाविकास आघाडी लाडक्या बहिणीच्या 1500 ऐवजी 2100 रुपये देणार एकनाथ शिंदे. जीवनावश्यक 5 वस्तूंचे दर 5 वर्षे स्थिर ठेवणार एकनाथ शिंदे.